ऐतिहासिक मैदान आणि त्यातील एक नंबरची कुस्ती जोडली जाते. पैलवान दत्ता बोडरे मगराचे निमगाव पवार तालीम, गोरख पवार आणि दादा पवार यांचा पट्टा आणि महाराष्ट्र चॅम्पियन बाळू बोडके पुणे.
ठोकला दत्ता विरुद्ध बाळू अशी कुस्ती
काही काही घडू शकतं, पापण्या मात्र मिटू नका, कुस्ती मात्र खट्ट जोडलेल्या आपला म्हणून त्याचा लाड केला नाही.
आणि बाळू बाळू कब्जा घेतो दत्ताचा.
विजय मगर त्या कुस्तीला सरपंच म्हणून आहेत, दादा पवार तिथं पंच म्हणून आहेत आणि बाळूना पकड मजबूत केलेली दत्ताची.
तगडी कुस्ती. पकड घेतो दत्ता, खालून निघतोय. चकार गार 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 फिरायला लागला. तगडी कुस्ती.
सगळ्यांनी एकदा हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊन सगळ्यांनी हात वरती करा. बोला बजरंग बली की, पुत्र हनुमान की
शिवाजी महाराज की.
जय, जय भवानी. वा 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 वा, अवघी दुमदुमली ही नगरी.
अरे त्या पंढरपूरच्या पैलवानाची बॅग, चावी, मोबाईल गेला पाठीमागे ठेवला होता, तो बी नालायक पैलवान आहे.
आणि बाळू तिकडं आक्रमक झालेला आहे.
कोणाला नजर चुकीने नेलं असलं तर ते आणून दे आमच्या बशी.
बरोबर.
दोन्ही पोरं काय लढायला लागलेत वाघाच्या काळजाना. निमगावकर म्हणायला लागले पैसा फिटला. अशी तुफानी जोरी जोर आणि तोडीस तोड पहिल्यांदाच कुस्ती या पश्चिम महाराष्ट्रात ही लागलेली आहे. बाळू आणि दत्ता जबरदस्त. जाताना मात्र घराकडे समाधानाचं तेज सर्व कुस्ती शौकीनांच्या प्रेमावर डोळ्यावरती असणार आहे.
आजच्या मैदानमधली ही शेवटची कुस्ती आहे. बाळूने कब्जा घेतलेला दत्ताचा. दत्ता खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. तगडी कुस्ती, दोन तुल्यबळ पैलवान आमने सामने लढायला लागलेले आहेत
पोलादी मनगट मनगटाला भेटलेल्या अशा तुम्ही सिद्ध करण्याची ताकद आहे.
आणि पाय हिस्सा पाय हिस्सा मारण्याचा प्रयत्न चालू बाळूचा, पण ते दत्ताने जाणलेला आहे. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. बुद्धीचा आणि बलाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. हजारो वर्षांची परंपरा असलेला तांबड्या मातीतला रांगडा खेळ म्हणजे कुस्ती. खरोखर कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
दत्ता
याच न्यायानं आज खऱ्या अर्थानं शिवजयंतीचं औचित्य साधून गोरख पवार आणि दादा पवार आणि त्यांच्या सर्व सहकार्याने फार मोठं संयोजन नियोजन केलं आणि या मैदानमधली ही शेवटची कुस्ती. कोपराचा घुटना मानेवरती बाळूने ठेवलेला आहे. मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे. दत्ता खालून निघण्याचा प्रयत्न करतोय.
दत्ता शांत मातेनं ते लढा लागलेलं आहे. दत्ता पुढं आव्हान त्याच्या मोठा आहे. महाराष्ट्र चॅम्पियन बाळू बोडके सारखा पलवान आहे, पण दत्ता शांत मातेनं लढतोय. नम्रता, शीतलता हा पलवानाच्या गळ्यातला तायत आहे. संयम हा कुस्तीतलं सर्वात मोठा हत्यार आहे.
विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतो. विनयशील आणि नम्र तो पैलवान असतो. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळे फोडणारा, ऐन साधू संतावले रोज रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पैलवान म्हणतात.
काय मिनिटात कुस्ती होणार आणि बाळून पुन्हा संधी दिलेल्या पकड सोडून कुस्ती सा आमने सामने आक्रमक पवित्राचा बाळू बोडके. काय दिल चालतंय बघा त्या पोराचं. वाघाच्या काळजानं लढायला चप्पाळ चित्ता आणि जबरदस्त बाळून पकड मजबूत केलेला. पुन्हा कुस्ती आमने सामने. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. काय जबरदस्त कुस्ती चालू. समोरून झोळी बांधण्याचा प्रयत्न बाळू बोडकेचा. पुन्हा त्यानं रणनीती बदललेल्या. आडव्या हाताची पकड घेण्याचा प्रयत्न, घुटना बाळून ठेवलेला. जबरदस्त कुस्ती. निमगावच्या मातीमध्ये एक इतिहास रचनेचे धमक आहे. आपलं पोरगा असू द्या, कुठलेही असू द्या, कुस्ती मात्र खट्ट जोडली जाते. अपपर भाव नाही, इथं कुस्तीच करावी लागणार. नाही काही ठिकाणी पाहायला मिळतंय, तालमीतलं पोरगा असलं, गावातलं पोरगा असलं, कुठला तर बकरा आणायचा आणि कापायचा, पण इथं नाही, खट्ट कुस्ती जोडली.
कुस्ती सांगून शिकवून येत नाही, कुस्ती रक्तात असावी लागते, कुस्ती आत्मसात करावी लागते.
महाराष्ट्रातले जेवढे मोठे पैलवान बिरादार, खेडकर, अंदाकर, माने, खंचनाळे, हजरत पटेल, मोहम्मद अली, लक्ष्मण वडार, दादू चौगुले हे ह्या निमगावच्या मातीला पाय लावून गेलेत माझ्यासाठी.
हा टाळ्या करा जरा, टाळ्या सर्वांनी.
वा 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 वा. आणि या सर्व पहलवानांना जवळ ज्यांनी पाहिलं, त्यांची मेहनत, त्यांचा खुराक, त्यांची लढण्याची धमक, त्यांचे लढण्याचे वेगळंपण, हे जे साक्षीदार म्हणून आम्ही म्हणतोय कुस्तीतला पाचवा खंब. सात आणि सत्तरच्या दशकातली कुस्ती जवळनं पाहणारे मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा एकमेव व्यक्तिमत्व आहे. याची देही याची डोळा पाहणारे, अनुभवणारे.
आम्ही आता काल मीटिंग होती, त्या मीटिंग मध्ये सांगितलं आमच्या छोट्या रावसाहेबची कुस्ती लावा, माझी लावा, अफसरची लावा, रामा मानेची लावा, आप्पा कदम, पाचपुते, लोखंडे, कुठेही लावा, कारण आमच्या कुस्त्या आम्ही चितपटच करू घेऊ.
कधी
आता ही कुस्त्या रोजच ही कुस्त्या डोळे गेले, नवी पोरासनी काय माहित आहे कशा कुस्त्या चालवायच्या. आता आता त्या काल त्या महेंद्र गायकवाडला पहिल्याला पाच लाख आणि अडीच लाखाची बुलेट मिळाली, दोन नंबरच्याला तीन लाख, तीन नंबरच्याला दोन लाख, केवढं पैसे झालं.
कोपरा
आम्ही शंभर, दीडशे, दोनशे, आपला रावणाला पाच हजार कुठेतरी ती वरल्या भागात गेलं तर स्वस्ताही होती आमच्या वेळेला. ठीक आहे.
काळ बदलत चालला आपा आणि काळानुरूपी कुस्तीला एक ग्लॅमर तयार झाले.
किती येत होती तेव्हा?
आणि त्या काळचं गणित आता बांधून चालत नाही. त्यावेळेला एका घरात पाच पाच भाऊ, एखादा पैलवान क्षेत्र असला तर काही नडत नव्हतं, दोघं शेती करायची, एक मेंढरा काय असायचा. आणि जबरदस्त
आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
काय दत्ता बोडरे काय लढा लागला बघा. हार जीत हो जीवनात घडते, पण लढणं त्याच्या रक्तात कसं आहे बघा. अगदी निर्भीडतेनं दत्ता बोडरे लढा लागला. करा की टाळ्या मंडळी त्याच्यासाठी जोरदार एकदा.
दोन लढणार, एक पडणार, एक पडणार, कुस्ती खेळ आहे, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे.
हा बाळू शिवराज राक्षेचा पार्टनर आहे. ज्यानं दोन हजार तेवीसचं कोथरूडचं अधिवेशन गाजवलं असा बाळू बोडके नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलता. फार कष्टाळू आणि मेहनती पोरगा, त्याच्या हातात एक वेगळी ताकद आहे.
डबल महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, खेड तालुका, पुणे जिल्हा, राक्षेवाडी नावाचं गाव. सलग दोन गदा पैलवान शिवराज राक्षेंनी मिळवल्या.
ठार
कोथरूडचं अधिवेशन गाजवलं, धाराशिवचं अधिवेशन गाजवलं. असा डबल महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राचा सेहेचाळीसावा महाराष्ट्र केसरी ठरला शिवराज राक्षे आणि सत्तेचाळीसावा महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख. तगडी कुस्ती, महाराष्ट्राला फार मोठी कुस्तीची परंपरा, महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती. महाराष्ट्राची कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी एकत्र आली. कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण, शंकरराव मोहिते पाटील यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न ला केली. एकोणीसशे त्रेपन्न पासून साठ पर्यंत महोत्सव भरायचा. एकसष्ट पासून गदेला महत्व प्राप्त झालं आणि एकसष्ट पासून एकोणीसशे एकसष्ट पासून दोन हजार चोवीस आतापर्यंत सत्तेचाळीस पैलवान या महाराष्ट्राची महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. त्यापैकी दोन दोन पैलवान टिबल महाराष्ट्र केसरी, पाच पैलवान डबल महाराष्ट्र केसरी.
पाच
असा महाराष्ट्र केसरीचा इतिहास आहे. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा, कारण महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी ही महाराष्ट्र केसरी स्पर्धा. शबास. आणि पुन्हा कब्जा घेतला बाळूने. तगडी कुस्ती चालू आहे. दत्तावरती कब्जा घेतलेला आहे, पण दत्ताही तेवढ्याच तोला मोलाचा आहे. खरोखर सहजासहजी इथं काही घडत नाही. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो तेव्हा हे शक्य होत असतं. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. पैलवान म्हणजे पैलवान. शबास.
बाळू आपल्या ताकदीचा पुरेपूर वापर करत चाललेला, कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला, पण दत्ता एक सावध पवित्राचा आणि पंचाचा निर्णय.
आणि पंचाचा निर्णय अखेरचा.
नको आता, नको काय तो.
हे पहा, बॅग कुणाला सापडली असेल तर आणून द्या.
कोणी.